अंडे घातल्यानंतर सुद्धा मी ही चार ते पाच मिनिट रस्सा उकळून घेतलेला आहे. अशी मस्त आपली झणझणीत गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हे भाकरीबरोबर, पोळीसोबत किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे गावाकडच्या पद्धतीचा झणझणीत अंड्याचा रस्सा. तर त्यासाठी मी इथं सहा अंडे उकडून थंड करून सोलून याला थोडे थोडे असे कट मारून घेतलेले आहेत. इथं मी घेतलेले आहे थोडीशी कोथिंबीर, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. एक कांदा कापून गॅसवर भाजून घेतलेला आहे मीडियम साईजचा. एक चमचा तीळ घेतलेले आहेत. इथं अंडा करी मसाला मी घरीच बनवलेला आहे. गरम मसालेसुद्धा यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे गरम मसाले मी घालणार नाही. तुम्हाला घालायचे असेल तर वरून घालू शकता. एक चमचा तीळ घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथं चार ते पाच छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत मी छोटे छोटे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि एक चमचा धना पावडर घेतलेले आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. इथे एक पॅन ठेवलेला आहे मी, तर त्यामध्ये आपल्याला अगोदर धने, जिरे आणि तीळ आता आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. थोडासा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल पण नाही करायचं. व्यवस्थित आपले तीळ, धने आणि जिरे भाजलेले आहेत, तर आता आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी छोट्या चमच्याने एक चमचा तेल घातलेला आहे. तर आता आपल्याला एक खोबऱ्याचे काप त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. असं गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला एक खोबऱ्याचे काप व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपल्याला लसूण टाकायचा आहे, आल्याचे तुकडे आणि कांदासुद्धा आपल्याला आणखीन थोडासा यामध्येच भाजून घ्यायचा आहे खोबऱ्याबरोबर. तर आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं व्यवस्थित आपलं भाजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. व्यवस्थित भाजलेलं आहे. भाजून घेतलेला मसालासुद्धा आपला थंड झालेला आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि आलं. तर यामध्येच आता आपल्याला भाजून घेतलेलं जिरे, तीळ आणि धने घालायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे.
आपल्याला आता व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं आहे. लागलंच तर आपल्याला एक दोन चमचे पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. मी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित आपला मसाला बारीक झालेला आहे. कढई ठेवलेली आहे. कढईत मी दोन चमचे तेल घातलेलं आहे मोठ्या चमच्यानं. गॅस चालू केलेला नाही. तर मी आपल्याला थंड तेलामध्येच हे मिरची पावडर घालायची आहे आणि हळद. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. तर व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक मिनिटभर हे तेल, हळद आणि मिरची पावडर थोडंसं असं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचा बनवून घेतलेला मसाला. मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट. या मसाल्यामधलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. फुल गॅसवर आपल्याला अजिबात मसाला परतायचा नाही. जेवढा व्यवस्थित मसाला परतला जाईल तेवढी आपली भाजीची टेस्ट खूप छान लागते. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. मी दोन ते तीन मिनिट मिडियम गॅसवर हा मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटोची प्युरीसुद्धा तुम्ही ह्या स्टेजला घालू शकता. तर व्यवस्थित मसाला आपला परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला धना पावडर आणि अंडा करी मसाला. तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं आहे. मी साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर मी दोन ते तीन लोकांसाठीच हे अंड्याचा रस्सा बनवणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हा रस्सा तीन ते चार मिनिट मिडियम गॅसवर उकळून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट आपला रस्सा उकळलेला आहे. असा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या रश्श्याला. यामध्ये आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला परत एकदा हे हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला उकडून घेतलेले अंडे. तुम्ही अंडे फ्रायसुद्धा करून यामध्ये घालू शकता. आता परत एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता आणखीन आपल्याला दोन ते तीन मिनिट अंडे घातल्यानंतर ही भाजी उकळून घ्यायची आहे. बघू शकता गावरान पद्धतीचा आपला अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.